कोकणातील विविध सणांपैकी सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे शिमगा, म्हणजेच होळी. शिमग्याच्या दिवसात विविध गावांची खेळे मंडळी आजूबाजूच्या गावांमध्ये घरोघरी फिरत आपली पारंपरिक कला सादर करतात. यांनाच नमन मंडळ असंही म्हटले जाते. संकासुराचा वेश अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असतो. डोक्यावर शंकुकृती काळी टोपी, चेहऱ्यावर मोठी पांढरी दाढी, संपूर्ण काळ्या रंगाचा पोशाख आणि कंबरेला जवळपास पंधरा किलो वजनाचा घुंगरांचा जडपट्टा. कोकणातल्या उन्हाळ्यात अनवाणी फिरत संकासूर आपला नृत्याविष्कार सादर करतो. त्याच्यासोबत अवजड मृदुंग वाजवणारे मृदुंगवादक, स्त्री वेशातील पुरुष पात्र राधा, गोमू आणि इतर सहकलाकार असे या नमन मंडळाचे स्वरूप असते. संकासूर हा आजही पुराणात जरी खलनायक असला तरी कोकणात आदराने बोलावलेला रक्षकच. हजारो वर्षांपासून गावभोवनी करणारा हा राक्षस नाही, कोकणातला खरा आणि कोकणकारांच्या काळजातला हिरो आहे.